श्रीराम. शुकासारिखे पूर्ण वैराग्य ज्याचे, वसिष्ठा परिज्ञान योगेश्वराचे, कवी वाल्मिकासारिखा मान्य ऐसा, नमस्कार माझा सद्गुरु रामदासा. जय जय रघुवीर समर्थ. सार्थ श्री दासबोध दशक दुसरा, समास दुसरा. उत्तम लक्षणे. देहबुद्धीमध्ये मी देहच आहे अशी भावना असते, तर आत्मबुद्धीमध्ये मी आत्माच आहे अशी भावना होते. देहबुद्धी जाऊन आत्मबुद्धी स्थिर होणे याचेच नाव परमार्थ. देहबुद्धीबद्दलचा विचार नाहीपणाने करायला सोपा, तर आत्मबुद्धीबद्दलचा विचार आहेपणाने करायला सोपा असतो. देहबुद्धी सुटल्याशिवाय परमार्थ हाती लागत नाही हे जितके खरे, तितकेच देहबुद्धी एकदम सुटत नाही, क्रमाक्रमाने सुटते हेही खरे. देहबुद्धी सोडण्याच्या प्रक्रियेमध्ये तिला स्वेच्छेने आवर घालणे ही पहिली पायरी आहे. ती पायरी चढण्यास मानवी जीवनात देहबुद्धी कशा कशा रूपाने प्रकट होते हे समजले पाहिजे. म्हणून मूर्ख लक्षणांमध्ये श्री समर्थांनी देहबुद्धीचे म्हणजेच उघड्या नागड्या स्वार्थाचे दर्शन आपल्याला घडविले. नीतीचे आचरण, धर्माचे पालन आणि त्यात व्यवहाराचे जतन केले तर प्रापंचिक माणसाची देहबुद्धी सहज आवरली जाते. हे ध्यानात धरून श्री समर्थ आता आपल्याला उत्तम लक्षणे सांगतात. देहबुद्धीच्या प्रगट प्रवृत्ती टाळायच्या असतात व आवरायच्या असतात, यासाठी उत्तम लक्षणे नकारपणाने सांगावी लागली. व्यक्तिगत आणि सामाजिक नित्यव्यवहार आणि नैतिक आचरण याचे वर्णन समर्थांनी आता केले आहे. आता मी उत्तम गुण सांगतो, श्रोत्यांनी लक्ष देऊन ऐकावे. उत्तम गुण जर नीट समजले तर प्रपंच व परमार्थ दोन्ही साधण्यास लागणारे सर्व ज्ञान होईल. प्रवासाला जायचे असेल तर वाट विचारल्याखेरीज जाऊ नये. फळ खायचे असेल तर ओळखल्या वाचून खाऊ नये. वस्तू पडलेली दिसली तर ती चटकन उचलून घेऊ नये. फार वाद करू नये. मनामध्ये कपट ठेवून वागू नये. कुलशीलाची नीट चौकशी केल्या वाचून मुलींशी लग्न करू नये. विचार केल्याशिवाय बोलू नये. सर्व बाजू ध्यानात घेतल्या वाचून काम करू नये. नीतिधर्माच्या मर्यादा पाळल्या वाचून हालचाल करू नये. प्रेम नसेल तेथे रुसू नये. चोराला ओळखू नये. रात्री एकटेपणाने प्रवास करू नये. लोकांशी सरळपणाचे वागणे सोडू नये. पाप मार्गाने द्रव्यसंचय करू नये. नीतिधर्माचा मार्ग कधी सोडू नये. कोणाची निंदा करू नये. कोणाचा द्वेष करू नये. वाईट संगत धरू नये. कोणाची बायको आणि संपत्ती बळजबरीने काढून घेऊ नये. वक्त्याला भलतेच प्रश्न विचारू नयेत. लोकात फूट पाडू नये. काही झाले तरी विद्या अभ्यास सोडू नये. तोंडाळ माणसाशी भांडू नये. वाचाळ माणसाशी वाद घालू नये. मनामध्ये सज्जनांची संगती विसरू नये.
बेसुमार रागावू नये. प्रेमाच्या माणसांना दुखवू नये. दुसऱ्यांकडून चांगले शिकण्याचा कंटाळा करू नये. पदोपदी रुसू नये. खोटे मोठेपण सांगू नये. केला नसेल तो पराक्रम सांगू नये. दिलेला शब्द विसरू नये. योग्य प्रसंगी बलाचा उपयोग केल्या वाचून राहू नये. आपण करून दाखवल्याशिवाय दुसऱ्याचा उपहास करू नये. आळसाचे सुख मानू नये. कोणाची चुगली चहाडी करण्याचे मनात सुद्धा आणू नये. सर्व बाजूंनी विचार केल्यावाचून कोणतेही काम करू नये. देहाला फार सुख आराम देऊ नये. माणसाने प्रयत्न कधीच सोडू नये. सतत श्रम करावे लागले तरी त्रासून जाऊ नये. सभेमध्ये लाजू नये, पण आचरटपणे भलते बोलू नये. काही झाले तरी पैज मारू नये. कोणत्याही गोष्टीची फार काळजी करू नये. आळशीपणाने दिवस घालवू नये. दुसऱ्याच्या बायकोकडे पापबुद्धीने पाहू पाहू नये. कोणाचा उपकार घेऊ नये. घेतलाच तर तो फेडल्या वाचून राहू नये. दुसऱ्याला दुःख देऊ नये. त्याचा विश्वासघात करू नये. स्वच्छतेशिवाय राहू नये. घाणेरडे वस्त्र नेसू नये. बाहेर जायला निघणाऱ्याला कुठे जातोस म्हणून विचारू नये. उदार दृष्टिकोन सोडू नये. दुसऱ्यावर ओझे घालू नये. कोणाच्या अधीन होऊ नये. दस्तऐवज केल्याशिवाय कोणाशी देणे घेणे करू नये. हलक्या माणसाकडून कर्ज घेऊ नये. साक्षी पुराव्याशिवाय कोर्ट कचेरी करू नये. खोटी हुज्जत घालू नये. सगळी सभा खोटी ठरवू नये. जेथे आपल्याबद्दल आदर नाही तेथे साहजिकच आपण बोलू नये. महत्त्वाच्या गोष्टींची हेळसांड करू नये. अन्यायाशिवाय कोणाला त्रास देऊ नये. आपल्या अंगी शक्ती आहे म्हणून पाजीपणाने वागू नये. अति आहार करू नये. फार झोप घेऊ नये. दुष्ट माणसाच्या घरी फार दिवस राहू नये. केवळ आपला माणूस म्हणून त्याच्यासाठी साक्ष देऊ नये. आपला मोठेपणा आपण सांगू नये. गोष्टी सांगत असताना आपणच हसू नये. धूम्रपान करू नये. मादक पदार्थ सेवू नयेत. बोहोचक्की व चोंबड्या माणसाशी मैत्री करू नये. उद्योगा वाचून राहू नये. कोणी टाकून बोलला तर सहन करू नये. वडिलांचेही अन्न निंदेपणाने खाऊ नये. तोंडात शिवी असू नये. दुसऱ्याला पाहून कुत्सितपणे हसू नये. चांगल्या कुळातील माणसाच्या अंगी हीनपणा चिटकवू नये. पाहिलेली वस्तू चोरू नये. फार कंजूसपणा करू नये. प्रेमाच्या माणसांशी कलह करू नये. कोणाचा नाश होईल असे त्याचे नुकसान करू नये. खोटी साक्ष देऊ नये. वेदशास्त्र, संत आणि व्यवहार यांना अमान्य असे वर्तन कधीही करू नये. चहाडीची किंवा चोरीची इच्छा कधीही धरू नये. परस्त्रीशी आणि तिचा संबंध ठेवू नये. कोणाचेही कमीपण त्याच्यामागे बोलू नये. नुसत्या नीतिमान व्यवहाराने परमार्थ साधत नाही, त्यामध्ये भगवंताला स्थान हवे. त्याचे वर्णन आता श्री समर्थ करतात.
प्रसंग पडेल तेव्हा दुसऱ्यास मदत देण्यास चुकू नये. सात्विक वृत्ती टाकू नये. शरण आलेल्या शत्रूला शिक्षा करू नये. थोडा अधिक पैसा मिळाला तर उन्मत्त होऊ नये. भगवंताच्या भक्तीला कधी लाजू नये. पवित्र अशा संतांच्या समोर अमर्यादेने कधी वागू नये. मूर्खांशी संबंध ठेवू नयेत. अंधारात हात घालू नये. निष्काळजीपणाने आपली वस्तू विसरू नये. स्नानसंध्या सोडू नये, म्हणजे नित्योपासना सोडू नये. कुलाचार मोडू नयेत. आळस आळसाने व चुकारपणाने अनाचाराने वागू नये. हरिकथा सोडू नये. प्रवचन टाळू नये. प्रपंचाच्या पायी परमार्थाकडे दुर्लक्ष करू नये. देवाचा नवस फेडल्या वाचून राहू नये. आपल्या धर्माला विरोध करू नये. त्याला वाईट म्हणू नये. विचार केल्या वाचून भलते काम करण्याच्या भरीला पडू नये. कठोरपणा करू नये. जीवाची प्राणहानी करू नये. फार पाऊस असता किंवा वेळ योग्य नसता प्रवासाला जाऊ नये. सभा पाहून घाबरू नये. योग्य वेळी योग्य उत्तर देण्यास टाळू नये. कोणी तोंडावर अपमान, निंदा किंवा तुच्छपणा केला तरी आपला धीरपणा, गंभीरपणा गमावू नये. गुरु वाचून असू नये, पण हलक्या जातीचा गुरु करू नये. ऐश्वर्य आणि आयुष्य कायम राहणारी समजू नयेत. खरा मार्ग सोडू नये. खोट्या मार्गाने जाऊ नये. खोट्याचा अभिमान कधी धरू नये. अपकीर्ती बाजूला सारावी, सत्कीर्ती वाढेल ते करावे. सत्याचा मार्ग विवेकाने घट्ट धरावा. जो मनुष्य हे उत्तम गुण घेत नाही तो अवलक्षणी बनतो. ती अवलक्षणे त्यांनी पुढील समासामध्ये सांगितलेली आहेत. इति श्री दासबोधे गुरुशिष्य संवादे उत्तम लक्षण नाम समास दुसरा समाप्त. जय जय रघुवीर समर्थ.
तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच कमेंट, लाईक आणि शेअर करा आणि पुढचा व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.